उदय सामंत यांनी आदित्य ठाकरे यांच्याशी कधीही स्पर्धा करू नये. उदय सामंत यांना वाड्यावाड्यात जावे लागत आहे, कार्यकर्त्यांकडे त्यांना भीक मागावी लागत आहे, असा जोरदार हल्लाबोल विनायक राऊत यांनी सामंत यांच्यावर केला आहे.
त्यांना सुद्धा वाड्यावाड्यामध्ये जाऊन बसावं लागतं, मोहल्ल्यामध्ये जाऊन बसावं लागतंय. काही जणांच्या काय कार्यकर्त्यांना आपल्याकडे ये म्हणून भीक मागावी लागते. हे कशासाठी नौटंकी चालवलेली आहे? त्यामुळे आदित्य ठाकरेंसारखा एक नेता ह्या रत्नागिरीच्या एका छोट्याशा गावामध्ये येतोय, कुडाळच्या एका सह्याद्री पट्ट्यातल्या एका गावामध्ये जातोय, कार्यकर्त्यांच्या घरी बसतोय. एवढा ग्रामीण भागामधल्या लोकांशी मिसळणारा नेता म्हणून आदित्य ठाकरेंचा गवगवा होतो आणि दुसरीकडे सत्तेच्या मस्तीमध्ये वावरणारे उदय सामंत स्वार्थापोटी कसे पक्षबदल करतात हेच लोकांना कळून चुकतंय. त्यामुळे त्यांना आदित्य ठाकरेंच्या बरोबर स्पर्धा करण्याचं त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा आणू नये.
भाई.